पुणे महापालिकेचा महत्त्वाकांक्षी नदी सुधार प्रकल्प नावारूपाला येत आहे. नदीकाठ कसा सुधारला जात आहे याचे दाखले देत महापालिका स्वतःचीच पाठ थोपटून घेत आहे. मात्र दुसरीकडे singhagad road परिसरात महापालिकेच्या नाकावर टिच्चून नदीपात्रात भराव टाकला जात आहे. यामधून 5 एकर इतका मोठा भूखंड तयार केला गेला आहे. गजानन विठ्ठलराव पवार राहणार सर्व्हे नंबर 1, अमृत कलश सोसायटीसमोर, DP road, Karvenagar यांना महापालिकेने या संदर्भात नोटीस दिली आहे. पवार यांना नदीपात्रात भराव टाकला म्हणून 7.5 लाख रुपयाचा दंड ठोठावला आहे. पवार यांनी 30 ट्रक राडारोडा नदीपात्रात टाकल्याचं आढळून आलं. त्यामुळे भविष्यात नदी प्रवाह अडून जीवित व वित्तहानी होण्याची शक्यता आहे. खडकवासला धरणातून केवळ 35,000 क्युसेक विसर्गामुळे पुण्यात पुरानं थैमान घातलं. घरं, सोसायट्यांमध्ये पाणी शिरलं, रस्त्यांना नदीचं स्वरूप आलं. नदीकाठ लगतच्या परिसरातील लोकांचं जीवन या पुरामुळे विस्कळीत झालं होतं. इतकंच नाही तर तब्बल 5,000 लोकांचं या पुरामुळे स्थलांतर झालं. या पुराला जबाबदार नदीपात्रातील राडारोडा असल्याचं बोललं गेलं. त्यानंतर हा राडारोडा काढून टाकण्याची तात्पुरती कारवाई महापालिकेनं केली, मात्र ती अचानक थांबवण्यात आली. त्यानंतर पुराचं कारण शोधण्यासाठी एक समिती गठीत करण्यात आली. या समितीने आपला अहवाल महापालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांना सादर केला. परंतु हा अहवाल सर्वसामान्य पुणेकरांसाठी जाहीर करण्यास आयुक्तांनी नकार दिला. त्यानंतर 2च दिवसात नदीपात्रात पुन्हा राडारोडा टाकण्यास सुरुवात झाली. या सगळ्या प्रकारानंतर महापालिकेच्या भूमिकेवरच संशय व्यक्त केला जात आहे. महापालिका ढोंगी असल्याचा आरोप पर्यावरणवाद्यांनी केला आहे. महापालिकेने सुरू केलेली कारवाई राजकीय दबावापोटी थांबवली असा आरोप करण्यात येत आहे. नागरिकांच्या या संतापाला Civic Mirrorने वाचा फोडली आणि प्रशासनाने यू टर्न घेतला. आता पुन्हा नदीपात्रातील राडारोडा काढण्यास सुरुवात झाली आहे. मात्र ही कारवाई देखील केवळ तोंड देखली असून नागरिकांचा संताप शांत होण्यापुरतीच असल्याचं सांगितलं जात आहे. या सर्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि बघत रहा Civic Mirror.